हे बघा, ट्रॉलीभर शेणखत तुम्हाला अजिबात शेतासाठी लागत नाही. नमस्कार मित्रांनो, सत्ययुग यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज हे पपई पिकलेलं आहे झाडामध्ये आणि मुलगी बघितली मी, जरासं लोकांचं नजर लागते म्हणून कपडा बांधलेला, कपडा काढून मुलगीनं बघितली, तोडूया म्हणा लागली. तर ते झाडात पूर्ण पिकण्यासाठी एवढंच कारण ठेवायचं आहे की ते झाडात पूर्ण पिकण्यासाठी ठेवायचं कारण एवढंच आहे की तुम्हाला व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं की हे बघा, आपण माझ्या पड्यामध्ये चिक्कू, पेरू, पपई, आंबा आणि इतर फुलांची वगैरे किंवा पालेभाज्यांची वगैरे झाडं, फळझाडं आहेत. खरं हां, लिंबूचं एक झाड आहे. हां, तर मित्रांनो, ह्या सगळ्या झाडांना मी अजिबात चिमूटभरही, हां काढूया चिमूटभरही रासायनिक खत टाकत नाही किंवा कुठलंही खत टाकत नाही. ह्याला फक्त मी शेणखत वापरतोय आणि शेणखत वापरण्याची प्रक्रिया ती वेगळी आहे. माझी वापरण्याची प्रक्रिया, जे शेणखत वापरण्याची प्रक्रिया आहे ती वेगळी आहे. जर ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आणि त्या नंबरवर तुम्ही माझे संपर्क साधून तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. आणि काळाची गरज आहे मित्रांनो हे करणं, कारण की आपलं वयोमर्यादा आमच्या वडिलांच्या वडील म्हणजे आमच्या आजोबांचं वयोमर्यादा जगण्याचं 125, 100, 95 हे होतं. आणि आमच्या वडिलांचं वयोमर्यादा जगण्याचं मित्रांनो 60, 80, 80च्या पुढं काय नाहीच आहेत, म्हणजे 80 किंवा 60 आहे. आणि आमचं जगण्याचं वयोमर्यादा मित्रांनो 40, 45, 50. मग तुम्ही विचार करू शकता. आणि इथनं पुढं जे नवीन पिढी येणार आहेत त्या पिढीमग आणि आमच्या पाठीमागच्या पिढीमध्ये किती फरक आहे आणि किती अंतर आहे. 50%चं अंतर आहे मित्रांनो, 50%पेक्षाही जास्त अंतर आहे. आणि ते कुठं ना कुठं तर थांबलं पाहिजे आणि थांबवायचं काम तुमच्या आणि माझ्या हातात आहे, आपल्या सर्वांच्या हातात आहे. आणि हे तुम्हालासुद्धा माहीत आहे, रासायनिक खतानं माणसाला आजार येणे, माणूस निरोगी होणे हे रासायनिक खतामुळेच होते. तुम्हालासुद्धा माहीत आहे. माहीत असूनसुद्धा तुम्ही जलद गतीनं पीक घेण्यासाठी किंवा चांगलं काहीतरी खाण्यासाठी म्हणा किंवा उत्पादन वाढीसाठी तुम्ही रासायनिक खतांचा फवारा करताय, ते बंद करा. कारण की तुम्ही आजचा दिवस बघायला लागलाय, खरं उद्याचा दिवस तुम्ही विचार करत नाही. उद्याचा दिवसाचा विचार करा, उद्याचं तुमच्या मुलाबाळांचं, मुलाबाळांच्या मुलाबाळांचं भविष्याचा विचार करा आणि तुम्ही नैसर्गिक व पारंपरिक शेती करायला सुरुवात करा. बघ, हे ते तोडायचं तुझं मन आहे, तोड तू अगोदर, काढ ते, काढ.
खुशी बघा, किती खुशी झाली. हां, ह्या फळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, ह्याला धुण्याची गरज नाही, कारण की ह्याच्यावर कुठल्याही केमिकलचा, रासायनिक औषधांचा फवारा नाही. हां, आणि ह्याला रासायनिक खताचा सुद्धा वापर केलेला नाही. त्यामुळं डायरेक्ट चाकू घेणे किंवा येळा घेणे, चिरणे आणि डायरेक्ट खाणे. आणि ह्याचा गोडवा जो आहे तो रासायनिक केमिकल वापरून तुम्हाला ह्यातला गोडवा मिळत नाही. कितीही चांगलं उत्पन्न घ्या. आणि ह्यो साईज काय कमी आहे का सांगा? रासायनिकपेक्षा साईज कमी आहे काय? रासायनिकमध्ये पण एवढं साईज येत नाही मित्रांनो. तर नुसतं वापरण्याची पद्धत जी आहे ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने वापरायला सुरुवात करा, एवढीच माझी विनंती आहे. आणि आजचा व्हिडिओ इथं संपूया. मला जास्त चांगलं बोलायला जमत नाही, खरं जेवढं माझ्या मनात आहे तेवढं मला बोलायला जमतं आणि ते मी काम असंच करत या चॅनलवर राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हे